नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आषाढी एकादशी दिवशी चातुर्मास सुरू झाला आणि तो चातुर्मास अर्थातच कार्तिकी एकादशीपर्यंत, म्हणजे ज्याला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणतो तिथपर्यंत तो चालणार आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात आणि या दिवशी झोपलेले देव प्रबोधिनी एकादशी अर्थात कार्तिकी एकादशी दिवशी उठतात, म्हणून त्याला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. आणि मग हा आषाढी एकादशी पासून कार्तिकी एकादशी पर्यंतचा जो 4 महिन्यांचा हा काळ आहे, या काळाला आपल्या धार्मिक रूढीनुसार चातुर्मास म्हणतात. खरं तर आपल्या सणवारांची, व्रतवैकल्यांची जी नेमणूक आहे ती विज्ञानाला धरूनच केलेली आहे. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसी असं गणपतीच्या अथर्व शीर्षामध्ये सुद्धा म्हटलंय. म्हणजेच आपली संस्कृती, तिथले सणवार, त्यातल्या रूढी या सगळ्या विज्ञानाला धरून आहेत. पण बऱ्याचदा वैज्ञानिक दृष्टीनं सांगितलेली गोष्ट आपल्याला पटत नाही किंवा आपण ती करायला टाळाटाळ करतो. मग जेव्हा धार्मिक भावनेनं आपल्या मनावर एखादी गोष्ट बिंबवली जाते ना, तेव्हा आपण ती गोष्ट अगदी मनापासून करतो. म्हणूनच या चातुर्मासामध्ये कांदा लसूण खाऊ नये, कांदा लसणा घातलेला नैवेद्य देवाला दाखवू नये, अशी एक परंपरा आपल्या मनावर बिंबवण्यात आली. तर का बरं ती बिंबवण्यात आली आहे? चला तर मग आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया याच्या पाठीमागची धार्मिक कथा आणि अर्थात वैज्ञानिक कारण सुद्धा. तर मैत्रिणींनो, जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा समुद्र मंथनातून अनेक गोष्टी जशा बाहेर पडल्या, तसंच या समुद्र मंथनामधून अमृत सुद्धा बाहेर पडलं. तर हे जे अमृत आहे, हे अमृत सगळ्या देवांना ओळीनं बसवण्यात आलं आणि सगळ्या देवांना वाटायचं काम चाललेलं होतं. श्री विष्णू सगळ्या देवांना अमृतपान करत होते, म्हणजे सगळ्या देवांना अमृत वाटत होते. तर ह्या देवांच्या ओळीमध्ये राहू नावाचा एक राक्षस की ज्यानं देवांचं रूप घेतलं आणि तो सुद्धा त्या पंक्तीमध्ये अमृत प्राशन करण्यासाठी येऊन बसला. श्री विष्णूंनी त्याच्याही तोंडात अमृताचा थेंब टाकला आणि तितक्यात तो घशातून आत जाणार तितक्यात हे सूर्य आणि चंद्राच्या लक्षात आल्याबरोबर त्यांनी श्री विष्णूंच्या लक्षात आणून देताच एका क्षणात श्री विष्णूंनी राहूचं मुंडकं धडा वेगळं केलं. मग हे जे मुंडकं धडा वेगळं झालं तेव्हा अर्थात त्याच्यातून रक्त टिपकत होतं आणि त्या रक्ताबरोबरच घशातून आत जाण्यापूर्वी इथं राहिलेला तो अमृताचा थेंब सुद्धा त्या रक्तामार्फत किंवा त्या रक्ताबरोबर जमिनीत पडला. आणि तो जो अमृताचा थेंब जमिनीत पडला त्याच्यापासून ज्या गोष्टीची निर्मिती झाली ते म्हणजे कांदा आणि लसूण.
अशी धार्मिक मान्यता आहे. मग आता कांदा आणि लसूण याची निर्मिती खरं तर अमृतापासूनच झाली, मग तरी पण ते वर्ज्य का? का तर राहू नावाच्या राक्षसाच्या मुखातून थेंब स्वरूपातून तो बाहेर पडला म्हणून तो वर्ज्य, म्हणून तो अपवित्र. म्हणजे राक्षसाच्या मुखातून आलेली गोष्ट म्हणून कांदा आणि लसूण देवाच्या नैवेद्याला वापरत नाहीत. आणि हेच आपल्या मनावरती बिंबवण्यात आलं की कांदा आणि लसूण या 4 महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त धार्मिक विधी असतात, त्यामुळं कांदा लसूण घरामध्ये वापरत नाहीत किंवा नैवेद्यामध्ये वापरत नाहीत. या धार्मिक गोष्टीबरोबरच अजून एक वैज्ञानिक कारण जे आपल्या संस्कृतीनं आपल्याला घालून दिले ते म्हणजे पावसाळ्यामध्ये हवा अतिशय कुंद असते, वातावरण पावसाळी असतं, ढगाळ असतं आणि या वातावरणात आपली पचनशक्ती अतिशय मंदावलेली असते आणि या मंदावलेल्या या पचनशक्तीमध्ये उग्र वास असलेल्या, पचायला जड असलेला कांदा लसूण शरीरात नीट पचला जात नाही आणि त्याच्यामुळं शरीरात वेगवेगळ्या रोगांची निर्मिती होते. मग हे जर थांबवायचं असेल तर माणसांनी कांदा लसूण वर्ज्य केला पाहिजे. मग असं सांगितल्यावर माणसं चटकन ते स्वीकारत नाहीत. पण जेव्हा धार्मिक गोष्ट सांगून धार्मिक रूढी, परंपरा, देव, धर्म अशा माध्यमातून सांगितलं की माणसं ते अगदी श्रद्धेनं, अगदी कटाक्षानं पाळतात. हल्ली घरोघरी चातुर्मासामध्ये आपण हा शब्द ऐकतो की बिन कांदा लसणाच्या चटणीचा नैवेद्यामध्ये वापर करावा. म्हणजे अशा इतक्या सुंदर सुंदर गोष्टी विज्ञानाला अनुसरून अशा खूप सुंदर गोष्टी आपल्या धर्मामध्ये अगदी सुंदरपणे गुंफलेल्या आहेत की ज्या आपण अगदी अगदी निष्ठेनं आणि श्रद्धेनं पाळतो. तर मैत्रिणींनो, दरवर्षी तुम्ही सुद्धा चातुर्मासामध्ये कांदा लसूण वापरत नसाल तर तो का वापरायचा नसतो याचं कारण तुम्हाला आता कळल्यावर धार्मिक बाब म्हणून सुद्धा आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य जपण्यासाठी म्हणून सुद्धा या 4 महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा आवर्जून कांद्या लसणाचा वापर नक्कीच टाळाल. तर मैत्रिणींनो, एरवी तसं तर कांदा आणि लसणामध्ये अक्षरशः अमृताचे गुण आहेत बरं का. या कांदा लसणामध्ये अनेक रोग, अनेक व्याधी समूळ नष्ट करायची ताकद आहे, कारण कांद्या लसणाची निर्मिती ही अमृताच्या थेंबापासून झालेली आहे. पण फक्त तो थेंब राहू नावाच्या राक्षसाच्या मुखातून खाली पडला म्हणून कांदा लसूण चातुर्मासामध्ये वर्ज्य असतो. तर या व्हिडिओमधून आपल्या या शंकेचं समाधान नक्कीच झालं असेल असं मला मनापासून वाटतं की कांदा लसूण चातुर्मासात का खाऊ नये, आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलं कारण वैज्ञानिक आणि धार्मिक सुद्धा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून अर्थातच नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.